हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आता सव्वीस जानेवारी आलेली आहे, त्यासाठी बघा नवीन एक पदार्थ बनवणार आहोत, ढोकळा बनवणार आहोत, तिरंगी ढोकळा. हे पहा, हे बारीक रवा आहे, हे दोन वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा अजिबात घ्यायचा नाही आहे. मोठा रवा, बारीक रवा नसेल तुमच्याकडे तर मोठा रवा मिक्सरमध्ये दोन तीन वेळा असा फिरवून घ्यावा. हे पहा, आता दोन वाटी रवा घेतलाय ना, तर एक वाटी दही घ्यायचे. हे पहा, छान असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं दोन चमचे पाणी घालूया. आता हा रवा आहे ना भिजवला आपण, एवढंच पाणी घालायचे. असंच आता झाकून आहे ना दहा ते पंधरा मिनिट आपण असंच ठेवून देऊया. बाकीची तयारी करूया तोपर्यंत. त्यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार, साखर घ्यायला घालायची एक चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया साखर आणि मीठ. हे पहा, आता झाकण ठेवूया दहा बारा मिनटं तसंच ठेवूया. आता हे पहा, आपलं ते बॅटर चांगलं दहा बारा मिनटं फुलून फुलून येईपर्यंत आपण हे पालकने आपण हिरवा कलर देणार आहोत आणि गाजराने देणार आहे वेगळा कलर, ऑरेंज कलर. त्यासाठी गाजराचे तुकडे करून घेतले मी पहिले. हे गाजर मिक्सरमध्ये टाकून हे पहा फिरून घ्यायचं. आता हे फिरून घेते मी मिक्सरमध्ये पेस्ट करून. परफेक्ट कलर येण्यासाठी हे गाजर मी फिरून घेतलं आणि त्यात थोडीशी हळद घातली आहे. आता पुन्हा एकदा मी फिरून घेते. आता हे पहा फिरून झालेलं आहे. आपण आता हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे.
असं दाबून घ्यायचंय. आपला हाता ऑरेंज कलर झालेला आहे. आता ही वाटी बाजूला ठेवूया. आता दुसरा कलर येण्यासाठी ही पालक घालतीये, ती पण चांगली फिरून घेते अशी स्मूथ अशी. आपण कलर वापरणार आहोत ना नाही, आपण हे असं भाज्यांचं वापरणार आहोत. हे पहा, पालक पण मला आता फिरून घेतलेली आहे, ती पण आपण आता गाळून घेणार आहोत. असं पण वापरू शकता, पण मी असं करते, त्याचा ज्यूस काढून घेते. चवीला पण छान लागतो बघा, मस्त होतो ढोकळा असा या पद्धतीने केल्यावर. हे पण झालेलं आहे आपलं बॅटर. आता दहा पंधरा मिनटं झाले आहे बॅटरला. आता हे कलर बाजूला ठेवूया. हे पहा, बॅटर आपलं असं कसं फुलून आलेलं आहे पहा, छान असं झालेलं आहे. हे पहा, आता हे हे तीन वाट्या करायच्या आहे आपल्याला, समसमान भाग. हे तिन्ही पण झालेलं आहे. याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही आपल्याला. आता आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता एक वाटीमध्ये आपण हे पालकचं घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. थोडं तेल घालूया. तेल घालायचं विसरलं तर पहिलंच तेल घालायला पाहिजे होतं सगळ्या बॅटरमध्ये एकदम, तर आता घालते मी. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्याच्यात आता इनो घालायचा आहे पाव चमचा.
बघा इनो घातल्यानंतर छान फुलून येते. आता झालं आहे, आपण आता भांड्यामध्ये घालून घेऊया. हे पहा, तेव्हा पातेल्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे, त्यात आता घालून घेऊया आपण हे बॅटर केलेलं. हे पहा, आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. छान कलर आलाय पहा. पाच मिनिटं असं झाकून द्यायचे. हे पहा, ते पाच मिनिटं होईपर्यंत आपण आता हे दुसऱ्या बॅटरचे तयारी करूया. याच्यामध्ये मी आपल्याला एकदम पूर्ण व्हाईट पाहिजे ना, त्यासाठी थोडंसं दूध घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, दूध आपल्याला घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. याच्यात थोडा आपण आता इनो घालायचा याच्यामध्ये पाव चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इनो लगेच ॲक्टिव्ह होतोय बघा कसं छान झालंय. त्या पद्धतीने करून घेतले मी. थोडं तेल घालूया. आता बघा पाच मिनिटं झालेलं आहे आपलं हिरव्या कलरचं ठेवलेलं करायला. आता याचं झाकण खोलून घेऊया. त्याच्यामध्ये आता हे बॅटर घालून घेऊया आपण. हे पहा, आता पुन्हा झाकण ठेवून देऊ. आता याला पण पाच मिनिटं ठेवायचे. हे पहा, आता तिसऱ्या वाटीतलं बॅटर. आता याच्यामध्ये आपण जो गाजराचा ज्यूस केला होता ना तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पण स्मूथ अशी पेस्ट झाली पाहिजे, त्याच्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे पहा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं. त्यात थोडं तेल पण घालून घेतलेलं आहे. आता इनो घालून घेऊया.
झालाय आपला इनो ॲक्टिव्ह. आता हे पण घालून घेऊया त्याच्यामध्ये. तर हे पहा, आता झाकण ठेवून देऊया, दहा ते बारा मिनटं ठेवून देऊया आणि मग चेक करूया. हे पहा, बारा मिनिटानंतर चेक करून आता ढोकळा मी थंड करून पातेल्यातून काढून घेतलेला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने झालेला आहे. किती मऊ असा लुसलुशीत पण झालेला आहे. पहा किती छान अशी जाळी जाळी पडली आहे. पहा, हे पहा किती छान अशी जाळी पडलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया, तडका देऊया. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी घालूया. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालू, चिमूटभर हिंग घालू. आपला तडका तयार झालेला आहे. हे पहा, त्याच्यावर घालून घेऊया असा. आपला Tiranga Dhokala तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केलं म्हणजे आपला Tiranga Dhokala तयार.